भिवंडी शहरातील अवचितपाडा परिसरात जाली नोट तयार करणाऱ्या कारखान्याचा पर्दाफाश करत ठाणे क्राईम ब्रांचनं मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल 30 लाख रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या असून 5 आरोपींना अटक करण्यात आली. ठाणे क्राईम ब्रांच 2ला मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर ही कारवाई करण्यात आली. भिवंडीच्या अवचितपाडा भागात मुख्य आरोपी शेखर यानं एक कारखाना सुरू करून तिथे बनावट नोटा तयार करण्याचं काम सुरू केलं होतं. या ठिकाणी छापा टाकून पोलिसांनी बनावट नोटा करण्याचं साहित्य, प्रिंटिंग मशीन, कागदपत्र इत्यादी साहित्य जप्त केले. या संदर्भात माहिती देताना ठाणे क्राईम ब्रांचचे डेप्युटी कमिशनर अमरसिंग जाधव म्हणाले की, आम्हाला मिळालेल्या माहितीनंतर कारवाई करत 30 लाखाहून अधिक बनावट नोटा आणि त्याचं साहित्य जप्त केलंय. 5 आरोपींना अटक करण्यात आली असून न्यायालयानं त्यांना 8 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
गुन्हे शाखेच्या घटक 2चे पोलीस निरीक्षक श्री जनार्दन सोनवणे, API Mali, API Kedar आणि PSI Patil यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की 3 मे रोजी अवचितपाडा भिवंडी या ठिकाणी काही इसम भारतीय चलनाच्या नकली नोटा घेऊन विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगानं युनिट 2च्या अधिकाऱ्यांनी ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या अनुषंगानं सुरुवातीला 3 आरोपींना, संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे भारतीय चलनाच्या बनावट नोटा अंदाजे 30 लाखाच्या आपल्याला मिळून आल्या. त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई केली. त्याचबरोबर त्या तपासामध्ये पुढं आपण मुख्य आरोपीचा कार्यालयाचा, घराचा वगैरे आपण सर्च घेतला, शोध घेतला. त्या अनुषंगानं पुढं आपल्याला अधिक बनावट चलनी नोटा मिळून आल्या. एकूण आतापर्यंत आपल्याला 45,50,000च्या बनावट चलनी नोटा तपासामध्ये मिळून आलेल्या आहेत.